श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री महालक्ष्मीची प्रतिष्ठापना व विसर्जन पूजा विधी काय आहे ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालयं महं प्रसिद्ध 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 स्वाहा. श्री महालक्ष्मी प्रसन्न. ओम श्रीं नमः. सुखशांती धनधान्य वृद्धियंत्र. ओम श्री लक्ष्मी देवे नमः. धनयश देवी यंत्र. ओम श्रीं क्लू ओम धनद धन देहि माम. हा मंत्र रोज सकाळी एकशे आठ वेळा म्हणावा. ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः. हा मंत्र रोज सकाळी एकशे आठ वेळा म्हणावा. श्री महालक्ष्मी महात्म्य. श्री महालक्ष्मीची प्रतिष्ठापना व विसर्जन पूजा विधी आता आपण पाहूया. एक, ही पूजा आपण स्वतःही करू शकतो, फक्त ती करताना मनोभावे करायचे आहे. देवीची स्थापना करताना तिचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. देवीची स्थापना करण्यापूर्वी घरातील जागा शक्यतो गाईच्या शेणाने सारून घ्यावी. फरशी असल्यास स्वच्छ पाण्याने पुसून घ्यावी. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची आहे त्या जागी चौरंग किंवा पाट मांडावा. त्याच्या सभोवती रांगोळी घालावी. थोडे गहू किंवा तांदूळ चौरंगाच्या किंवा पाटाच्या मध्यभागी वर्तुळाकार पसरून ठेवावेत. दोन, स्वच्छ घातले स्वच्छ घासलेल्या तांब्याचा एक तांब्या घ्यावा. पितळेचे किंवा तत्सम धातूचाही चालू शकेल. तो पाण्याने पूर्ण भरावा. एक सुपारी, एक नाणे व दुर्वा त्या पाण्यात घालाव्यात. पाच प्रकारच्या झाडाच्या पाच डहाळ्या किंवा पाच झाडाची प्रत्येकी पाच पाच पाने कळशाच्या तोंडावर रचून त्यावर नारळाची शेंडी वर राहील अशा प्रकारे एक नारळ ठेवावा. हळद व कुंकवाची बोटे कळशाच्या बाहेरच्या अंगाला अंगाला सर्व बाजूने लावावीत. तांदूळ किंवा तांदूळ किंवा गहू पसरलेल्या चौरंगावर किंवा पाटावर हा कळश नीट ठेवावा. पुस्तकाच्या सुरुवातीला असलेले श्री महालक्ष्मीचे चित्र एका पुठ्ठ्यावर चिटकून त्या ती त्या चित्राची तसबीर समोर येईल अशा तऱ्हेने कळशेला टेकून ठेवावे. चार, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः हा मंत्र स्वतःच म्हणून आचमन करावे. पलीने हात हातावर घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून हातातील पाणी ताम्हणात सोडावे. नंतर देवीला स्नान घालावे. हळदी कुंकू पुष्प वाहून देवीपुढे अगरबत्ती ओवाळी ओवाळावी. धूप दाखवून निरांजनाने ओवाळावे. देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करून मनात आपली काय इच्छा असेल ती सफल होण्याची विनंती करावी. पाच. देवीच्या चौरंगावर एक पाट मांडून त्यावर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. वाचताना किंवा दुसऱ्यांकडून वाचून घेताना मन एकाग्र करावे. सहा. देवीला नैवेद्य अर्पण देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून या पोथीत छापलेल्या श्री महालक्ष्मीला उद्देशून इंद्रदेवाने म्हटलेले म्हटलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. सात. रात्री श्री महालक्ष्मीची पुन्हा पूजा करावी. एखाद्या गोड पदार्थाचा नैवेद्य नैवेद्य दाखवून गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी स्नान केल्यावर कळशातील डहाळ्या डहाल्या किंवा पाने वेगवेगळ्या पाच ठिकाणी ठेवावीत. कळशातील पाणी दुसऱ्या दिवशी स्नान केल्यावर कळशातील डहाळे किंवा पाने वेगवेगळ्या पाच ठिकाणी ठेवावेत. कळशातील पाणी तुळशीत ओतावे. देवीची स्थापना केलेल्या जागी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे महिन्यातील प्रत्येक गुरुवारी व एकूण आठ गुरुवार होईपर्यंत श्री महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. न चुकताच दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी, सुख, आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त राहतो. नऊ. श्री महालक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्य नेमाने करील तो सदैव सुखी समाधानी राहील. दहा. गुरुवारी हा श्री गुरुदत्त भक्तांचा उपासना करण्याचा दिवस असल्यानेही याला महत्त्व अधिक आहे. आता आपण पाहूया श्री महालक्ष्मी व्रत करणाऱ्यांसाठी व्रत नियम काय आहेत. एक. हे व्रत समाधान, शांती, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचे आहे. व्रत करणाऱ्यांनी लवकर उठून स्नान करावे व शरीराने शरीराने तसेच मनाने निर्मळ होऊन पूजाविधी करावा. दोन. कोणत्याही महिन्यात शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासंग पूजा करावी.
अशा प्रकारे आठ गुरुवार हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. आठ गुरुवार शक्य नसेल तर मार्गशीर्ष महिन्यात जे गुरुवार येतात, चार असतील, पाच असतील, त्या गुरुवारी हे व्रत करावे. एक महिन्याप्रमाणे प्रमाणेच वर्षभर दर गुरुवारी हे व्रत चालू ठेवता येते. देवीची फोटोसमोर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा व महात्म्य वाचावे. तसेच तिसरा, उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना श्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून ऐकेल म्हणून एक एक फल आणि त्या व्रतकथेची एक प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकता. तसेच चार, व्रताच्या दिवशी उपवास उपवास करावा. फक्त केळी, दूध, फळे खावेत. रात्री भोजन करावे. तसेच तुम्ही बटाट्याची खिचडी देखील खाऊ शकता. पद्मपुराणात संसारी माणसासाठी हे व्रत सांगितले आहे. त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही आकस्मिक आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कुणाकडूनही करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतः करावा. अशा वेळी तो गुरुवार आठ गुरुवारांमध्ये धरू नये. सात, एकादशी, शिवरात्र किंवा अन्य कोणत्याही उपवासाच्या दिवशी गुरुवार गुरुवारी फक्त पूजा आरती करायला हरकत नाही. रात्री हवे तर भोजन करू नये. काही कारणास्तव उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करायला हरकत नाही. रात्री हवे तर भोजन करू नये. काही कारणास्तव ज्यांना दिवसा हे व्रत करता येत नसेल त्यांनी ते रात्री केले तरी चालेल. फक्त दिवसभर त्यांनी उपवास करावा, फलाहार फलाहार घ्यावा. आठ, व्रत पूजा व श्री महालक्ष्मी कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे. मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल. एकाग्रता व मनाची शुद्धता असणाऱ्यांना बऱ्याचदा सुवासाची चांगली जाणीव जाणवेल. नऊ, व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. दहा, व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबासमवेत भोजन करून उपवास सोडावा. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की श्री महालक्ष्मी महात्म्य, श्री महालक्ष्मीची प्रतिष्ठापना व विसर्जन पूजाविधी कशी करावी. तसेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलंच की श्री महालक्ष्मीचे व्रत करण्यासाठी व्रत आणि नियम कशा प्रकारे आहेत ते देखील आपण पाहिले.
तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही देखील अशा प्रकारे श्री महालक्ष्मीचे व्रत नक्की करा. तुमच्यावर महालक्ष्मी मातेचा सदैव आशीर्वाद राहील, तसेच भगवान विष्णूंचा तुमच्यावर सदैव आशीर्वाद राहील. हे महालक्ष्मी व्रत करताना कोणत्याही प्रकारची कोणत्याही प्रकारचे मनामध्ये आपल्या मनामध्ये वाईट विचार आणू नका, तेव्हाच हे फल मिळेल. श्री महालक्ष्मीचे व्रत कधीही गुरुवारी करायला चुकू नका.